शिंदोला येथे शिवाच्या मारुती यात्रेदरम्यान 500 जणांनी केले रक्तदान. वणी तालुक्यातील शिंदोला येथे शिवाच्या मारुती यात्रेच्या दरम्यान जवळपास 500 युवती आणि युवकांनी रक्तदान केले. खासदार संजय देशमुख, आमदार संजय देरकर यांच्या उपस्थितीत सामाजिक कार्यकर्ते संजय निखाडे यांच्या मार्गदर्शनात रक्तदान शिबिर पार पडले. ही यात्रा विदर्भ आणि तेलंगणाच्या कुशीत असलेल्या शिवाचा मारुती येथे मोठ्या उत्साहात पार पडते. अनेक वर्षांची परंपरा आणि रूढी कायम ठेवता या ठिकाणी यात्रा महोत्सव भरवला जात आहे. Yavatmal वाशिम जिल्ह्याचे खासदार संजय देशमुख व आमदार संजय देरकर यांनी उपस्थिती लावली आहे, अशी माहिती माजी जिल्हा परिषद सदस्य तथा सामाजिक कार्यकर्ते संजय निखाडे यांनी दिली आहे.
इथं हे जवळपास 70-80 वर्षाच्या अगोदरपासून, आता लोक सांगते 70-80 100 वर्ष झाले, इथं शिवाचा मारुती हे देवस्थान आहे. आणि शिवाचा मारुती यासाठी का हे पाच गावच्या शिवेवर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथून लागलेलंच पैनगंगा नदीच्या तिकडून तेलंगणा लागलेला आहे. आणि यात्रेमध्ये जवळपास या पूर्ण चंद्रपूर आणि Yavatmal जिल्ह्यातील लाखो भाविक या यात्रेमध्ये येतात आणि नवसाला पावणारा हा शिवाचा मारुती म्हणून याच्याकडं न चुकता येतात. तसेच आमचं रक्तदान शिबिराचं सुद्धा गेल्या 14 वर्षापासून 1 जानेवारी आमचा हा ठरलेला दिवस आहे. 1 जानेवारीची यात्रा आणि 1 जानेवारीला भव्य दिव्य हे रक्तदान शिबिर. या रक्तदान शिबिरात सुद्धा जवळपास 500 युवक युवतींनी रक्तदान केले आहे. यवतमाळवरून 145 किलोमीटर यवतमाळहून अंतर आहे याचं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.